नमस्कार मंडळींनो, Sarthi Knowledge Hub या युट्यूब ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर अजय पवार आपल्या सर्वांचं स्वागत करत असतो. मित्रांनो, Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत विविध योजना, विविध प्रकारची माहिती तसेच ज्या काही चालू घडामोडी आहेत या विषयीची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमी आतापर्यंत करत आलेलो आहोत. आपला चांगला प्रतिसाद देखील या आमच्या युट्यूब चॅनलला लाभत आहे. तरी सुद्धा ज्या मंडळींनी अजूनही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं जर नसेल तर आपण नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, समाजातील विविध प्रश्नांविषयी या विविध प्रश्नांना हात घालण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत असतो. त्याचप्रमाणे आज देखील एका नवीन विषयाला घेऊन आपल्या समोर आम्ही हजर आहोत आणि आजचा जो आपला जो विषय आहे तो म्हणजे मराठवाड्यातील मराठा कुणबी नागरिकास नोंद नसताना कुणबी जातीचे दाखले देण्यास आधार काय? विद्यार्थी मित्रांनो, विषय पुन्हा समजून घ्या मंडळींनो, की मराठवाड्यातील मराठा समाजास कुणबी जातीचे दाखले देण्यास काय आधार आहे आणि ते कशा पद्धतीने दिल्या जाऊ शकतात, शासनाची इच्छाशक्ती जर असेल तरचा हा प्रश्न आहे आणि त्यासाठी काही विशिष्ट आधार देखील आहेत. ते आधार काय आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता थेट मुद्द्यावर येतो. जर मराठवाड्यातील मराठा समाजात जर कुणबी जातीचे दाखले जर सरसकट द्यायचं जर ठरलं तर ते विद्यार्थी मंडळींनो ते नक्की शक्य आहे. कारण जो काही पहिला जो कालेलकर आयोग होता, पहिला राष्ट्रीय आयोग म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं कालेलकर आयोग, तर त्याच्या अहवालामध्ये हा आहे एकोणीसशे पंचावन्नचा, तर त्यामध्ये मराठवाड्यातील मराठा, फक्त मराठवाड्यातील मराठा कृषक समाज याला मागास वर्गाच्या यादीत टाकण्यात आलेलं होतं. म्हणजेच काय, तर उर्वरित महाराष्ट्र सोडून केवळ मराठवाड्यातील मराठा समाज हा आरक्षणास पात्र आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून खरा हक्कदार आरक्षणाचा हा मराठवाड्यातील मराठा समाज आहे. परंतु आज शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आजही मराठवाड्यातील मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित आहे आणि जे काही आरक्षण मिळालेले त्याच्यासाठी खूप मोठा संघर्ष मराठवाड्यातील मराठा समाजाला आतापर्यंत करावा लागलेला आहे. परंतु जो काही संघर्षामध्ये जो काही काळ गेलेला आहे त्याचा बॅकलॉग भरून निघणं देखील खूप कठीण आहे. त्याच्यामुळे हा एक आधार या ठिकाणी आहे की ही आता हा आयोग तर काही समाजाचा नाही, हा आयोग आहे शासनाचा, तोही केंद्र सरकारचा आयोग होता कालेलकर आयोग, आणि त्यांनी मराठवाड्यातील मराठा समाज म्हणजे कृषक समाजाचा मागास वर्गाच्या यादीत समावेश केलेला होता. त्यानंतर दुसरं आहे एकोणीसशे त्रेपन्न ला जो नागपूर करार जो झाला एकोणीसशे त्रेपन्नच्या नागपूर करारानुसार मराठवाडा असेल, नागपूर विभाग असेल, याचा महाराष्ट्रामध्ये जो काही म्हणजे समावेश करण्यात आलेला होता, तर त्यावेळेस भारतीय राज्यघटनेच्या तीनशे एकाहत्तर दोन नुसार ज्याप्रमाणे जम्मू काश्मीरला कलम तीनशे सत्तर लागू होतं त्यानुसार त्यांना विशेष अधिकार देण्यात आलेले होते, त्याचप्रमाणे विशिष्ट प्रदेशांसाठी देखील एक कलम तीनशे एकाहत्तर हे कलम राज्यघटनेमध्ये आहे आणि त्या कलम तीनशे एकाहत्तर दोन अन्वये मराठवाड्यातील जनतेच्या सामाजिक आर्थिक न्यायासाठी विशेष तरतूद करण्याचा शासनाला अधिकार दिलेला आहे. म्हणजेच काय, तर शासन उर्वरित महाराष्ट्र जरी वगळला पण मराठवाडा हा खूप मागास आहे, त्याला कलम तीनशे एकाहत्तर लागू आहे, म्हणून मराठवाड्यातील समाज हा मुख्य प्रवाहात येण्यासाठी कलम तीनशे एकाहत्तर दोन अन्वये ते आपल्या मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतात, तसे अधिकार देखील शासनाला आहे. त्यानंतर निजाम राज्यात काय झालं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला ज्यावेळेस हैदराबाद संस्थान भारतीय भारतीय संघ राज्यामध्ये त्याचा समावेश करण्यासाठी जे ऑपरेशन चालवलं गेलं, तर त्यावेळेस काय झालं की रजाकारांनी मात्र या मराठवाड्यातील विविध ठिकाणी हल्ले चढवले आणि या हल्ल्यांमध्ये काय झालं की जे काही कार्यालयीन ज्या नोंदी होत्या, म्हणजे त्यांचे जे ऑफिसेस होते त्या कार्यालयीन नोंदी जाळण्यात आल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की आज आपल्याला ज्या काही जुन्या नोंदी आहेत कुणबी असण्याच्या त्या आज आपल्याला सापडत नाही. मोठ्या प्रमाणात त्यावेळेस जाळपोळ करण्यात आली आणि त्याच्यात आपल्या ज्या नोंदी आहेत त्या जळून खाक झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला अठ्ठेचाळीस पूर्वीच्या नोंदी सहसा सापडत नाही, खूप तुरळक प्रमाण आहे. आणि त्याच्यामुळे झालं काय की आज जरी छप्पन्न लाख नोंदी आपण सापडल्या म्हणतोय, कुणबी आणि मराठा नोंदी ज्या आहेत छप्पन्न लाख नोंदी संदीप शिंदे समितीने सापडवल्या असा दावा केला जातो, परंतु त्याचं प्रमाण जर मराठवाड्यातलं जर काढलं तर ते अगदी नगण्य आहे. नगण्य म्हणजे अगदी दोन तीन टक्के सुद्धा प्रमाण हे मराठवाड्याचं नाही. छप्पन्न लाख नोंदीपैकी एक लाख नोंदी सुद्धा मराठवाड्यातल्या नाही, म्हणजे इतक्या कमी प्रमाणात नोंदी मराठवाड्यात आहे. त्याचं कारण हे की आपण निजाम राजवटीमध्ये होतो आणि त्यावेळेस त्या अनेक नोंदींची जाळपोळ त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आता काय, मराठवाडा विभाग एकोणीसशे पंचावन्न पर्यंत हैदराबाद राज्याचा भाग होता हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे इथं काय होतं की जसं उर्वरित महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश शासन होतं आणि तिथं एक जात नोंद करण्याची एक विशिष्ट पद्धती होती, म्हणजे शिक्षण असेल किंवा इतर काही जमिनीची महसुली कागदपत्रे असतील या ठिकाणी जात नोंद करण्याची एक विशिष्ट पद्धत ब्रिटिशांनी विकसित केलेली होती. तसं मात्र मराठवाडा मराठवाडा म्हणण्यापेक्षा हैदराबाद संस्थानात तशी व्यवस्था नव्हती.
त्याच्यामुळे देखील आपल्याला या ठिकाणी जुन्या नोंदी सापडण्यासाठी या अडचणी येतात. म्हणजे हे जुने आधार आहेत, ऐतिहासिक आधार आहेत या गोष्टीला. आणि याच्या गोष्टीचा म्हणजे आपण आज ज्या गोष्टी बघतोय की या गोष्टींना ग्राह्य धरून शासनाला अधिकार आहे आपल्याला आरक्षण देण्याचा कुणबी म्हणून. त्यानंतर काय, महाराष्ट्र राज्यात एकोणीसशे छप्पन ते सदुसष्ट या कालावधीत महसुली अभिलेख अथवा जन्म मृत्यू नोंदी इत्यादी दस्तऐवजात जातीची नोंद करण्याची पद्धत नव्हती. आता आपण आलोच अठ्ठेचाळीस नंतर महाराष्ट्रामध्ये, त्यातल्या त्यात पण छप्पन ते सदुसष्ट पर्यंत तर जात नोंद करण्याची विशिष्ट म्हणजे महाराष्ट्रात तशी पद्धतच नव्हती. आणि जातीचं प्रमाणपत्र जर काढायचं जर असेल तर पुरावा सदुसष्ट पूर्वीचा मागितला जातो. म्हणजे या ठिकाणी चहूकडून मराठा समाज हा भरडला जातोय. त्याच्यानंतर काय, तर मराठवाड्यातील मराठा कुणबी समाजात साक्षरतेचे प्रमाण नगण्य असल्याने सदुसष्ट पूर्वीच्या काळातील शैक्षणिक नोंदी उपलब्ध नाहीत. शिक्षणाचं प्रमाण हे अत्यल्प होतं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये इंग्रजांनी मात्र शिक्षण व्यवस्था विकसित केली, तिथं शिक्षणाचं प्रमाणही वाढलं, परंतु मराठवाड्यात मात्र तसं प्रमाण वाढलेलं दिसून येत नाही. अगदी तुरळक लोक त्या काळात शिक्षण घ्यायची, तुरळक शिक्षण व्यवस्था होती. त्याच्यामुळे शैक्षणिक नोंदी सापडण्याचं प्रमाण सुद्धा खूप नगण्य आहे आणि विशेष म्हणजे साक्षरतेचं प्रमाणच मराठवाड्यामध्ये खूप कमी होतं. मराठवाड्यात मराठा कुणबी समाजाची लोकसंख्या पंचेचाळीस टक्के दाखवली जाते. या विभागात मानव विकास निर्देशांक जीडीपी, त्याच्यानंतर दरडोई उत्पन्न, कृषी सिंचनाचं प्रमाण, शहरीकरण, शिक्षण सुविधा, शासकीय सेवेतील भरतीचे प्रमाण, म्हणजे हे महाराष्ट्र राज्यात इतर जे विभाग आहे त्याच्या सरासरीनुसार कमी आहे. म्हणून हे सिद्ध होतं की मराठवाडा हा महाराष्ट्रातील अतिमागास प्रदेश आहे. ही गोष्ट सुद्धा मराठा समाज मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देण्यासाठी एक आधार ठरू शकते. ब्रिटिश सरकारने केलेल्या अठराशे एक्क्याऐंशी ची जी काही जातवार जनगणना होती, अठराशे एक्क्याऐंशी ला ब्रिटिशांनी एक जनगणना केली, शेवटची जातवार जन म्हणजे एकोणीसशे एकतीस ची का काय शेवटची जातवार जनगणना आहे, परंतु ब्रिटिश सरकारने जी केलेली आहे अठराशे एक्क्याऐंशी ची, तर त्यामध्ये मराठवाड्यात मराठा समाज दाखवलेलाच गेलेला नाहीये, म्हणजे जातीचा उल्लेखच नाही मराठा जातीचा. म्हणजे अठराशे एक्क्याऐंशी पर्यंत मराठा जातच अस्तित्वात नव्हती. तर इथली जी मराठवाड्यातील मराठा जात आहे तिची जी नोंद आहे ती कुणबी म्हणूनच आहे.
बरोबर. आणि हैदराबाद संस्थान एकोणावीसशे नऊचं जे गॅझेट आहे त्यामध्ये सुद्धा या मराठवाड्यात जे आहे तर तिथं देखील शेतकरी कृषक जात म्हणून मराठा कुणबी अशी नोंद आहे. म्हणजे एकोणीसशे नऊ ला हैदराबाद संस्थानात देखील आपली काय होती, मराठा कुणबी अशी नोंद होती. परंतु एकोणीसशे नऊ नंतर मात्र या गोष्टींमध्ये बदल झाला आणि त्यानंतरच्या आपल्या ज्या नोंदी आहेत त्या सापडण्यासाठी मात्र अडचण होऊ लागली. आजही हैदराबाद गॅझेट जर लागू जर केलं तर त्यामध्ये आपल्याला कुणबी म्हणून आरक्षण मिळू शकतं. त्यानंतर शासनाने नियुक्त केलेली जी संदीप शिंदे समिती आहे म्हणजे तिथं काय मराठवाडा वगळता उर्वरित महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी प्राप्त झाल्याने तेथील समाजाला आरक्षणाचे लाभ मिळू शकतात. मात्र वर नमूद म्हणजे याच्या आधी जी काही आपली आता परिस्थिती पाहिली कोणती ऐतिहासिक व इतर कारणांमुळे मराठवाड्यात कुणबी जातीच्या अत्यल्प नोंदी आढळलेल्या आहेत. त्याची काय काय कारण ही आपण आता मागे जी पाहिली ती आहेत. म्हणजे इथली शिक्षण व्यवस्था कशी होती, इथं ब्रिटिश सरकार नसल्यामुळे जात जातीची नोंद करण्याची विशिष्ट अशी पद्धत नव्हती, शिक्षणाचं अत्यल्प प्रमाण होतं, इथला मराठवाडा हा अतिमागास प्रदेश आहे. म्हणजे ही जी काही सर्व जी कारणं आहेत त्याच्यामुळे आपल्याकडे अत्यल्प नोंदी सापडलेल्या आहेत. आता शासनाने नियुक्त केलेल्या न्यायमूर्ती शिंदे समितीस मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने म्हणजे शिंदे समितीच्या विरोधात एक याचिका दाखल करण्यात आली होती बरखास्त करण्यात यावी म्हणून, तर या समितीला नागपूर खंडपीठाने केवळ, हा शब्द महत्वाचा आहे, केवळ मराठवाड्यातील मराठा कुणबी नागरिकांना कुणबी जातीचे दाखले देण्यासाठी विशेष कार्यपद्धती विकसित करण्यास मान्यता दिलेली आहे. म्हणजे काय, तर आपल्याकडे कुणबी नोंदी आढळत नाही, परंतु आपला हा दावा आहे आणि जो काही आपला रोटी बेटी व्यवहार होतो कुणबी समाजासोबत त्याच्यावरून मराठा आणि कुणबी एकच आहे. म्हणजे हे तुम्हाला गायकवाड आयोगात सापडेल, शुक्रे आयोगातही. म्हणजे या संदर्भाचा जो काही जे काही प्रकरण आहे त्या आयोगाचे म्हणजे अहवालामध्ये त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे मराठा आणि कुणबी एकच आहेत. हे आपण नाही म्हणत, आता आयोग तर शासनाचा आहे, म्हणजे शासन देखील मान्य करत आहे मराठा आणि कुणबी एकच आहे, परंतु इच्छाशक्ती नसल्यामुळे त्यांची कुणबी म्हणून आरक्षण देण्याची इच्छा नाही. तर हे मराठवाड्यात अत्यल्प नोंदी या ठिकाणी सापडतात. मग यांना जर आपल्याला कुणबी म्हणून जर आरक्षण द्यायचं जर असेल तर काहीतरी गोष्टींमध्ये सुधारणा करणं गरजेचे आहे, त्याला पर्यायी मार्ग आपण शोधले पाहिजे. म्हणून संदीप शिंदे समितीला नागपूर खंडपीठाने देखील परवानगी दिलेली आहे की मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी तुम्हाला काय काय कार्यपद्धती अवलंबता येईल, म्हणजे त्या कार्य ती कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी या ठिकाणी शिंदे समितीची स्थापना झालेली आहे.
तर आपण आतापर्यंत जे काही जे मुद्दे पाहिले त्या मुद्द्यांच्या आधारे एकाच या ठिकाणी निष्कर्ष निघतो की मराठवाड्यातील मराठा समाज हा कुणबी म्हणून आरक्षण घेण्यासाठी शंभर टक्के पात्र आहे. गरज आहे ती शासनाच्या इच्छाशक्तीची आणि जो काही लढा आतापर्यंत उभा राहिलेला आहे, आपण नक्कीच एसईबीसी आरक्षणाचा देखील आपण लाभ तितका घेतलाच पाहिजे जोपर्यंत शासन आपल्याला या कुणबी म्हणून आरक्षणाचा लाभ देत नाही तोपर्यंत. परंतु कुणबी म्हणून आरक्षणाचा हक्कदार हा मराठवाड्यातील मराठा समाज नक्की आहे हे देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट होतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका आणि अजूनही जर Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेलं जर नसेल तर सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे सर्व समाजासाठी असलेल्या योजनांचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवण्याचं काम Sarthi Knowledge Hubच्या मार्फत इथून पुढे करण्यात येईल. धन्यवाद.